अतिशय निंदनीय घटना आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे आणि एका मोठ्या चांगल्या परिसरामध्ये, स्वारगेट ठिकाणी, जिथे गजबजलेला परिसर असतो, अशा ठिकाणी ही घटना घडली आहे. गुन्हेगारांना पोलिसांचा धाक राहिलेला नाहीये अजिबात. जर पोलिसांनी कडक कारवाई केली प्रत्येक वेळी तर अशा घटना घडणार नाहीत. त्यामुळे आणि इतके गुन्हे घडत आहेत पुणे शहरात सगळीकडेच. का घडत आहेत? कारण गुन्हेगारांना कोणताही वचक राहिलेला नाहीये पोलिसांचा. त्यामुळे रोज जर आपण टीव्हीला बातम्या लावल्या तर कंटिन्यू घटना घडत आहेत, बलात्काराच्या घटना घडत आहेत, फसवणुकीच्या घटना घडत आहेत, फ्रॉड होत आहेत. तर कायदा आपला कुठेतरी कमी पडतोय. पोलिसांनी, सगळ्या जी डिपार्टमेंट आहे त्यांनी वचक बसला पाहिजे गुन्हेगारांना. या गुन्हेगारीला कुठेतरी आळा बसला पाहिजे. कडक कारवाई झालीच पाहिजे, दोषीला शिक्षा झालीच पाहिजे.
त्याला लवकर अटक केलं पाहिजे, माझं ते एकच मत आहे. धन्यवाद. सॉरी, त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे. आणि घरातून निघताना मुलींना अजिबात संरक्षण नाहीये. ह्या नालायक माणसाला लवकर पकडण्याची मी सरांना विनंती करते. सर, लवकर विनंती करा.
सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना केलेली आहे, पण महिला सुरक्षित आहेत का? आज कोणतीही महिला सुरक्षित नाही. जिथे जॉब करते सुरक्षित नाही, बाहेर पडताना सुरक्षित नाही. त्यामुळे कोणतीही योजना न देता महिला सुरक्षित झाली पाहिजे अशी मी सरकारला मनोमन विनंती करते आणि आरोपीला लवकरात लवकर कारवाई करून त्याच्या फाशीची शिक्षा द्यावी. धन्यवाद.